नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींसह पाच मंदिरात असा असेल का ड्रेस कोड? महाराष्ट्रातील विविध देवस्थळांमध्ये मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत असतात. दरम्यान अनेक देवस्थळांमध्ये भाविकांसाठी ड्रेस कोड लागू करण्यात आले. आता अष्टविनायक गणपतींसह पाच मंदिर व्यवस्थापनाकडून पोशाखाची नियमावली लागू करण्यात आली आहे. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. अष्टविनायक गणपतींपैकी मोरगावचा मोरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, सिद्धटेकचा सिद्धिविनायक यांसह चिंचवडचा मोरया गोसावी संजीवन मंदिर आणि खारनारंगी मंदिरातील दर्शनासाठी पोशाखाची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. ही पाच मंदिरं ज्या ट्रस्टच्या अंतर्गत येतात त्या चिंचवड देवस्थान ट्रस्टकडून ही वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. पुरुषांनी पारंपरिक आणि सभ्य पोशाख परिधान करावा. शर्ट, टी शर्ट आणि पूर्ण पॅन्ट किंवा धोतर, कुर्ता पायजमा असा मंदिराच्या पवित्रतेला साजेसा पोशाख परिधान करावा. महिलांनी साडी, सलवार कमीज, पंजाबी ड्रेस किंवा अन्य पारंपरिक पोशाख परिधान करावा. मंदिराच्या पावित्र्यास अनुकूल असलेले आणि आदरयुक्त वस्त्र परिधान करावे. कुणीही अतिआधुनिक, अपारंपरिक, पारदर्शक, टोकदार, ट्यूबलेस, फाटके, शरीर प्रदर्शन करणारे अथवा अनौपचारिक कपडे मंदिर प्रांगणात परिधान करू नये.